म्हशाचे शुक्रारचे मार्केट म्हणजे सगळ्या उत्तर गोव्याचे मार्केट हंगा संपूर्ण उत्तर गोव्यातले लोक येतात भायले टुरिस्ट लोक येतात कित्येक लोक मेळात या बाजाराची दुर्दशा करून दवरली या सरकारान ते पळया एक प्रश्न केल्लो हांवें आमच्या खासदाराक पंचवीस वर्षात खासदार रावलो या बार्देस बाजारांत तू आमच्या म्हापसा मार्केटात तूं केन्ना पांय दवरला या मार्केटची किरण दुर्दशा तुम्ही केना पळली ना साधेव साधेव सांगत सुविधा ना हे लोक जे हंगाबाबडे तळीटात ते वतात त्यांना कोण आलाशिरा देतो पार्किंगची कसली सोय ना सायकल द जागो ना उदक पिटल जागो ना हांगासर कोणाक सोय केल्ली ना आणि अशा तरेन ज्या लोकांनी ज्या सरकारांनी हे मार्केट टोटली दुर्लक्षित केले एक तर आम्ही निषेध करतात आणि तुमकां लोकांक अपील करतात की भरघोस मतांनी आमकां निवडून द्या आत्ता मला कोणीतरी सांगले वीस कोटी रुपयाचं फंड खापशेच्या डिवलपमेंटामुळे आयो परतून गेलो एम पी एल डी स्कीम जी पन्नास कोटी पाच कोटी रुपया खासदारांक एक नवो पैसो मपशान खर्च करू आमचे रवींद्र भवन नाट्य कलाकारांची भूमी आमची या भुमी आमी के के ना भूमीत पण हंगा आम्ही केसपीठाचे रंगमंचर थोड्याक आम्ही रंग लावून आम्ही नाटकांनी तियात्रांनी पार्ट घेतला आणि एक हर तुम्ही देऊ शकना ही नामुस्कीची बाब असा ह्या परिस्थितीत आम्ही तुमका सगळ्यांक एक ठोस असे आस्वाद देत पहिली गोष्ट जातली खासदार झाल्याबरोबर जी खासदार निधी असतात प्रायोरिटीन मापसा मार्केटच्या तो वापरतो त्यानंतर म्हणून स्किम असतात अर्बन डेव्हलपमेंट स्कीम्स असतात स्लम क्लिअरन्स स्कीम्स असतात पार्किंग साठी स्कीम असा बस स्टँड आमच्याकडे ना या सगळ्या कार्यासाठी आय विल बी युअर वॉइस तुमचा आवाज त्या पार्लमेंटात काढलो आणि म्हणून सगळ्या उत्तर गोव्यातल्या सगळ्या मतदारांना आणि विशेष करून ह्या मार्केटमध्ये ज्यांचे शॉप्स असतात व्यवसाय चालतात त्या सगळ्यांना आश्वासन देतात की तुमचा आवाज लोकसभेत उठ्ठलो तुमचा आवाज गोयच्या प्रत्येक व्यासपीठाचे उठ्ठलो स्ट्रीट कॉर्नरचे उठलो आणि आम्ही सगळे मिळून ह्या बाजाराच्या आणि बार्देशच्या उत्तर गोयच्या उत्कर्षासाठी आम्ही काम करतो जय हिंद्रे